मुलांचे पालक आहेत त्यांना आता समजणार नाही, परंतु तुमची मुलं जेव्हा सातवीत जातील, आठवीत, नववीत, दहावीत जातील तेव्हा त्याचा त्यांना इतका फायदा होणार आहे. स्कॉलरशिपसाठी होणार आहे, नवोदयसाठी होणार आहे आणि जसं मगाशी पारखे साहेब म्हणले स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षांसाठी तर होणारच आहे. कारण अबॅकसमुळं एकदम हाताच्या बोटावरती त्यांची गणितं सुटतात, त्याच्यामुळे वेळ वाचतो आणि तुम्हाला तो वेळ दुसऱ्या गोष्टींसाठी सुद्धा वापरता येतो. त्यानंतर अबॅकसचा अजून एक मला फायदा असं वाटलं की इतर गोष्टींमध्ये सुद्धा, म्हणजे जेव्हा ब्रेन डेव्हलपमेंट होते, आपण आता तुम्ही फक्त असं बघताय की गणितं सोडवताय, तर फक्त गणितं सोडवून होत नाही. कसं असतं, एखादा आपला बॉडी पार्ट आहे त्याचा जर आपण वापर नाही केला तर त्याचं काय होतं, युजच नाही झाला तर ते हळूहळू त्याचा ऱ्हास होतो, म्हणजे नष्ट व्हायला लागतं. जसं आपल्याला माहिती आहे, आपण माणसाचा इतिहास शिकलोय सगळे. पूर्वी असं म्हणायचं की म्हणजे माकड हा माणसाचा पूर्वज आहे, आपण म्हणतो ना, माणूस दोन पायावर चालायला लागला त्यामुळे मग त्याचा ऱ्हास झाला आणि आता फक्त आपल्याला माकड हाड उरलेलं आहे. तसं आहे, जर तुम्ही तुमच्या मेंदूचा वापर नाही केला तर हळूहळू हळूहळू त्याची विचार करण्याची क्षमता किंवा इतर पण काही कौशल्य असतात ती कमी व्हायला सुरुवात होते. आणि मग एक क्षण जर तुम्ही असं बघितलं, काही जुने लोक पण असतील किंवा काय, आपल्या मेंदूचा वापरच नाही करायचा, फक्त हा ह्याने हे सांगितलं एवढं करायचं, मग त्यामुळे त्यांची विचार करण्याची क्षमता कमी होते आणि ती हळूहळू बंद होऊन जाते. तर हे अबॅकसमुळे मला एक असं वाटतं की तुमचा जो मेंदू आहे ना तो सतत ऍक्टिव्ह ठेवला जातो आणि त्यामुळे त्याची समजा एखाद्याची एखाद्याचा I Q हा ऐंशी पर्यंतचा असेल तर तुम्ही जर ह्याच्यामध्ये तुम्ही वारंवार वारंवार करत राहिले, प्रॅक्टिस करत राहिले तर तो शंभरच्या पुढे सुद्धा म्हणजे तो होऊ शकतो, म्हणजे त्याचं डेव्हलपमेंट तेवढं होऊ शकतं असं मला वाटतं. त्यामुळे अबॅकस अत्यंत आवश्यक आहे असं एक माझं तरी आता समज झालेला आहे किंवा माझी धारणा झालेली आहे. आता.